बोला.
नमस्कार. आज महाशिवरात्र निमित्त पाडळी केसे, तालुका कराड येथील पाडळेश्वर मंदिरामध्ये यात्रेचं नियोजन केलं जातं. विसावं वर्ष चालू आहे. पारंपरिक पुरातन मंदिर जुने गावठाण येथे होतं. त्यानंतर माननीय कैलासवासी आप्पासाहेब कळके यांच्या अथक चिकाटीतून या मंदिराचा पायाभरणी दोन हजार पाच साली झाली. त्यानंतर या ठिकाणी मंदिराचं भव्य असं पावित्र्य राखण्यामध्ये आमच्या मंदिराचे पुजारी दिलीप जाधव यांनी आज तागायत वीस वर्ष झाली कुठलाही त्यामध्ये अभिलाषा न ठेवता सकाळी आणि संध्याकाळी आरती आणि त्या पद्धतीनं मंदिरातील आतलं सर्व कामकाज बघण्याचं, पाहण्याचं कार्य अगदी केलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व युवक मंडळी, पाडळी केसे ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व पाच ते सहा गावातील ग्रामस्थ या ठिकाणी अगदी आशेने येतात. या मंदिरामध्ये महारुद्र अभिषेक झालेला आहे. स्वामी शिवानंद महाराज, रुद्रेश्वर महाराज, वाळवेकर महाराज या सर्व महाराजांनी या मंदिरामध्ये महारुद्राभिषेक केला आहे. या मंदिरामध्ये अभिषेक केल्याने त्या स- भाविकाचं सर्व जी मनातील इच्छा पूर्ण होती, अशी एक आमच्या गा ग्रामस्थांची एक आप- इथं श्रद्धा आहे. तरी सर्व भाविकांनी आणि सर्व लोकांनी या मंदिराला भेट द्यावी ही पाडळेश्वर मंदिर समिती व माजी सरपंच पाडळी या भावनेतून मी व्यक्त करतो.